शेवगाव शहरामधील रोड रोमिओ आणि वाहनांवरील प्रेशर हॉर्न, सायलेन्सर आदींवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे आणि आठ दिवसामध्ये कारवाई न झाल्यास क्रांती चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेवगाव शहरामधील कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रोड रोमियोंकडनं मुलींची छेडछाड केली जाते आहे. त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम सुरू आहे. तसेच शहराच्या बसस्टँड, कापड बाजार, सोनारपेठ आणि मेन रस्ता आदी वर्दळीच्या ठिकाणी Bullet, Yamaha R X hundred या वाहनांवरती प्रेशर हॉर्न आणि सायलेन्सर बसवून त्या ठिकाणी वाहनांची रेस अगर हॉर्न वाजवून महिला आणि मुलींना छेडण्याचा प्रयत्न केला जातोय. सदरील ठिकाणी आज रोजी रोड रोमियोंमुळे सर्वसामान्य नागरिकांपासून ते महिला आणि मुलींपर्यंत सर्वांनाच त्रास वाढत चाललाय. त्यामुळे त्यांच्यावरती तात्काळ योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. शहरामध्ये मोठ्या स्वरूपात वादविवाद होऊन शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवले जात असल्यानं आणि दादागिरी, दमदाटीचे प्रकार वाढत असल्यानं गावामधील शांतता आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. शहरामधील कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या बाहेर रोड रोमियोंकडनं मोठ्या प्रमाणात जमाव करून दमदाटी, दादागिरी केली जाते. वाहनांवरील प्रेशर हॉर्न, सायलेन्सरचे आवाज करून याचा उच्छाद मांडला जातोय. तरी आपल्या कार्यालयाकडनं तात्काळ याबाबत शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या परिसरामध्ये गस्त घालण्यात यावी आणि वाहनांची पडताळणी करून सदरील सर्व वाहनांवरील सायलेन्सर तसेच प्रेशर हॉर्नवरती कारवाई करण्यात यावी. अन्यथा सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या वतीनं पंधरा जानेवारी रोजी क्रांती चौक शेवगाव या ठिकाणी कोणत्याही वेळी रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना देण्यात आलाय. दरम्यान यावेळी निवेदन देतेवेळी साईनाथ आधाट तसेच आशुतोष डहाळे, शुभम कबाडी, मनोज कांबळे, वैभव पुरनाळे, कमलेश लांडगे, सागर जाधव, प्रथमेश दहिवाळकर, सोमनाथ मोहिते यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने रोड रोमिओच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या महिनाभरापासून छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे मुलींचं. शाळा, कॉलेज, क्लासेस या ठिकाणी मुलींची खूप मोठ्या प्रमाणात छेडछाड होत असून भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर रोड रोमिओवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी आहे की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरे साहेब यांना एक निवेदन दिलं आहे. आज जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर अ, शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके अ, येतात आणि मुलींची जी छेडछाडी होते आणि त्याच्यामुळे पा पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पा पालकवर्ग आहे त्यांच्या मुलांना म- मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्या सा त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित अ, शेवगाव पोलीस स्टेशननी अ, त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करीत आहोत.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.